नमस्कार, दादासाहेब काणे हवामान या यूट्यूब चॅनलवरून मी आपले स्वागत करत आहे. सध्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. माझं एक दुसरं पहिलं चॅनल आहे फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज, त्यावरही हवामान अंदाज दिला जातो, तोही तुम्ही पाहत चला. सध्या पाहायला गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र जे आहे विदर्भ पट्टा म्हणजे नागपूर, अकोला, चंद्रपूर आणि इकडे भोपाळ ह्या साईडला, तसेच खाली जगदलपूर म्हणजे विशाखापट्टणम साईडला विस्तारित आहे. त्यामुळं पावसात थोडा थोडा पाऊस सुरुवात झालेला आहे. हलक्या पावसाची सरी सर्वत्र आता दिसत आहेत किंवा पडताना जाणवत आहेत. उद्याही ह्याच भागातून पुढे सरकणार आहे पाऊस आणि विदर्भ पट्ट्यातून त्याचा प्रभाव असणार आहे जास्तीत जास्त. परत इकडे विशाखापट्टणम म्हणजे कोलकाता साईड ह्या भागातून सुद्धा त्याचा प्रभाव असणार आहे. एकंदरीत पाहता कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू तीव्र होताना दिसत आहे आणि त्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर यवतमाळ साईडला म्हणजे सर्वत्र उर्वरित भागात की नाही हे हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. माकोना, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातून विदर्भाच्या दक्षिण साईडला इकडे वरती उमरेड ह्या भागात नागपूर साईडपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि मध्यम ते जोरदार पाऊस किंवा मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे एक दोन ठिकाणी. उर्वरित भागात पाहायला गेलं तर गरजे, यवतमाळ आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाची रिपरिप राहणार आहे. हलक्याच्या पावसाची शक्यता सर्वत्र आहे. जळगाव उर्वरित सर्व आणि 24 तासातील हवामान अंदाज घेताना असं दिसतं की बेळगाव, सिंधुदुर्ग, निपाणी, कोल्हापूर आणि राजापूर, परत सांगलीचा पश्चिम भाग किंवा चिपळूण, सातारा, गोरेगाव, पुणे साईट, दापोली, खापोली ह्या साईडला पाहायला गेलं तर संपूर्ण मुंबई, पालघर ह्या साईडून बघायला तर मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, मनमाड, सिल्लोड, नंदुरबार, नवापूर, परत ढाणगाव हे जे पट्टा आहे ह्याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि धुळे, जळगाव आणि इकडे पारोला, परत हिंगोली, हिंगोली साईडचा परिसर आणि चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परत चिखलीचा परिसर, लोणार, बीडचा काही परिसर, परभणी, परत दक्षिणेकडे गेलं तसं नांदेड आणि इकडे परळी वगैरे ह्या भागातून म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याचा पट्टा पावसाचा जोर उद्या वाढणार असा दिसून येतोय. विदर्भाच्या पश्चिम साईडून पावसाचा जोर जास्त दिसतोय. काय तर हवेची द्रोणीय स्थिती त्या भागातून दिसत आहे. चंद्रपूर, नागपूर ह्या पट्ट्यातसुद्धा मध्यमची जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. माकोना इकडे तेलंगणा साईडला सुद्धा पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसते. गोंदिया परिसर, नागपूर ते परत चंद्रपूर आणि गोंदिया परिसरामध्ये मध्यम जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रात दक्षिण साईडला पाहायला गेलं तर नांदेड, आदिलाबाद, परत उमरेड, अहमदपूर आणि इकडे उदगीर, लातूर, बीड ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. सोलापूर परिसर ह्या भागात मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पंढरपूरपासून पश्चिमेकडे जत, सांगलीचा पट्टा, विजापूर पट्टा आणि इकडे विटा, वडूज ह्या भागातून सांगलीपर्यंत पावसाची रिपरिप म्हणजे हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरपर्यंत परत कराड, कोल्हापूर, निपाणी, बेळगावचं काही पश्चिम पूर्वेकडचं साईड ह्या भागातून पावसाचा जोर हलक्याशा स्वरूपात असणार आहे. पुढे ह्या पावसात जसं दुर्णी स्थिती कमी दाबाची पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढून मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. चॅनल.